नाना, तालुक्याच्या विकासाचा डाव अर्ध्यावर मोडायला नको होता, मंगळवेढेकरांचा फुटला अश्रूंचा बांध. नाना, हे तुम्ही काय केलंत? आम्हाला सोडून का गेलात? तालुक्याच्या विकासाचा डाव अर्ध्यावर मोडायला नको होता. अमर रहे, अमर रहे, भारत नाना अमर रहे अशा घोषणा देत मंगळवेढेकरांचे डोळे पाणावले. नेत्याऐवजी थेट जनतेच्या सुखदुःखात मिसळणारा आमदार म्हणून आमदार भारतनाना भालके यांची ओळख मतदारसंघात होती. विधानसभेत दमदार आवाजाने सभागृह दणाणून सोडणारा पैलवान आमदार म्हणून त्यांची ख्याती होती. म्हणून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असे तीन वेळा पक्ष बदलून जनतेने त्यांना विधानसभेत पाठवले. ऑक्टोबर महिन्यात कोरोना संसर्ग झाला. उपचार केल्यानंतर विश्रांती न घेता अतिवृष्टीने नुकसान झालेल्या भागांची पाहणी करत शेतकऱ्यांना दिलासा दिला, परंतु पुन्हा त्रास होऊ लागल्याने पुण्यात उपचार सुरू झाले. काल उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांचे वृत्त रात्री समजल्यामुळे आज शहर व ग्रामीण भागात कडकडीत बंद पाळण्यात आला. त्यांच्या पार्थिवाच्या अंतिम दर्शनासाठी मंगळवेढा शहर व तालुक्यातील नागरिकांनी दामाजी चौकात दुतर्फा मोठी गर्दी केली. रांग जवळपास तीन किलोमीटरच्या इतकी लांब होती. पोलिसांनी सोशल डिस्टन्सचे पालन करावे असे आवाहन केले, परंतु जनसमुदाय मोठा होता. आमदार भारतनाना भालके यांचा मृतदेह बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मंगळवेढ्यातील दामाजी चौकात आला. ॲम्ब्युलन्सवर पुष्पवृष्टी करण्यात आली. देव देवाने चोरला, नाना डाव अर्ध्यावर मोडायला नको होता असे फ्लेक्स शहरात जागोजागी लागले. स्वर्गीय प्रदीप उर्फ बंडू लाळे यांच्या अपघाती निधनानंतर आता आमदार भालके यांच्या पार्थिवाच्या अंतिमसाठी मोठा जनसमुदाय जमा झाला होता. स्वर्गीय लाळे यांच्यानंतर जनतेच्या मनात स्थान निर्माण केलेले आमदार भालके यांच्या अंतिम दर्शनासाठी त्यापेक्षाही मोठी गर्दी जमा झाली. कुस्तीच्या आखाड्यात एक डाव ठेवूनच लढावे असे सांगत.